आईच देऊ शकते. आई धाव म्हणते.
धाव घे सत्वरी आई, धाव घे सत्वरी, धाव घे सत्वरी माऊली, धाव घे सत्वरी. आळविताना कंठ माझा, आळविताना बोलविताना कंठ माझा शिणला तो माऊली, माऊली. धाव घे सत्वरी, धाव घे सत्वरी.
कल्याण राजन, तुझा सारा परिवार माझ्या चरणाशी नतमस्तक झाला. मातेचं दर्शन तुम्हाला झालं, पण आल्यापासून बारकाईने निरीक्षण करते. तुमच्या नजरा कोणाला तरी शोधताय.
एक वयोवृद्ध स्त्री, ज्या वयोवृद्ध स्त्रीनं आमच्या सुनबाईंना व्रत संकल्प करायला सांगितला. एवढंच नव्हे तर मी सुद्धा माझ्या बाळ सुशीलला मारलं तेव्हा एका वयोवृद्ध स्त्रीनं मला पाहिलं होतं. कोण आहे त्या वयोवृद्ध?
तिला शोधताय? अरे, तिला आता मला शोधण्याची गरजच नाही. ती इथंच आहे ना, तुमच्या सोबतच आहे. तीच ती मी आणि मीच ती.
आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे.
ही माता वृद्ध स्त्रीच्या स्वरूपानं का सर्व सांगेल, पण तुझ्या जीवनात होणाऱ्या यातना मी जाणतोय, तेव्हा या यातना मला प्रथमतः दूर करणं गरजेचं आहे.
तुझा उदो उदो आई जगदंबे, तुझा उदो उदो आई जगदंबे, जगदंबे, जगदंबे.
आता सांग, तुझ्या जीवनात या यातना निर्माण करणाऱ्या शक्ती कोण?
ज्वरासूर आणि चेचुका नावाच्या राक्षसी लालसा स्पर्श करता क्षणी मला आजार उद्भवला.
मग हे घडविणारी कुणी राक्षसी शक्ती नव्हे, कुणी आसुरी शक्ती नव्हे, तर ज्वर हा कुणी सामान्य नव्हे. प्रत्येकाच्या अंगाची दाहकता निर्माण करून प्रत्येकाचं शरीर, स्वास्थ्य, प्रकृती बिघडविणारा ज्वर हा या विश्वात तुम्ही ज्याला सामान्य जन ताप असा संबोधता, तो ताप सर्व व्याधींचा प्रमुख आहे, सर्व रोगांचा प्रमुख आहे. आणि त्याच्या समवेत असणारी शक्ती म्हणजे चेचुका. ही मुळी कोणी सामान्य नव्हे. गोवर, कांजण्या, देवी अशा प्रकारच्या रोगांनी लहान अर्भकांना असू द्या, ज्येष्ठांना असू द्या, त्रस्त करणारी शक्ती म्हणजे हीच व्याधी चेचुका होय. हा, आणि या चेचुकेनं तुला ग्रासिलं, पण मातेनं क्षणभर तुझ्या जीवनातील व्याधी दूर केली. पण आल्यापासनं बारकाईनं निरीक्षण या मातेचं नाही करत.
विविध आयुधांनी युक्त असणारी माता आज मात्र हाती काही वेगळंच घेऊन आहे. एका हातात केरसुणी, एका हातात काहीतरी पात्र आहे, एका हाती सुपपात्र आहे, एका हाती वनस्पती. काय प्रकार?
राजन, शस्त्र अस्त्रांनी मंडित असणारी माता आज आगळीवेगळी आयुध घेऊन तुझ्या समोर अवतीर्ण झाली. साऱ्या आयुधांचं स्पष्टीकरण देते आहे. माझ्या हाती केरसुनी का? तर केवळ हा ज्वर आपल्या सानिध्यात असणाऱ्या इतरत्र व्याधींना घेऊन या भूतलावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी झटू लागला. या मातेसमवेत वैरत्व पत्करलं, पण ही माता या भूतलावर होती ही केरसुनी हाती घेऊन. आणि केरसुनी का? तर केवळ आपण स्वच्छ राहावं, आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा आणि स्वच्छतेत प्रत्येकाचं स्वास्थ्य लपलेलं आहे. आणि म्हणूनच स्वच्छतेचा संदेश देणारी माता हाती केरसुनी घेऊन उभी राहिली. प्रत्येकानं आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. केरसुनीच्या साहाय्यानं या मातेनं या व्याधींना दूर करून हे सुपपात्र हाती धरिलं. या सुपपात्रात भरून दूर लोटून देण्याचं कार्य केलं. आणि म्हणूनच स्वच्छतेचा संदेश देऊन प्रत्येकानं आपल्या आजूबाजूचा परिसर हा सडा सारवण करून शुद्ध उदकाचं सिंचन त्यावर करावं म्हणून अमृताप्रमाणे शुद्ध उदकाचं सिंचन करण्यासाठी हाती कलश या मातेनं धरिला. राहिली वनस्पती. ही वनस्पती कशाची माहित आहे का? ही वनस्पती कडुनिंबाची वनस्पती. आणि ती मातेनं हाती का धरली? तर जी चेचुका, गोवर, कांजण्या देवी अशा प्रकारच्या रोगांना घेऊन केवळ त्रस्त करण्याचं कार्य करते, त्यातल्या त्यात या लहान अर्भकांना जर का या चेचुकेनं ग्रासलं असेल तर त्या यातना केवळ या अर्भकांना त्रस्त करताना, सहन करताना कठीण होतं. अशा प्रसंगी केवळ अंगाची दाहकता कमी करायची असेल तर या वनस्पतीच्या पर्णाचा वापर करून कमी उष्ण उदकाचं स्नान घातलं असेल तर अर्भकाच्या नव्हे नव्हे तोच मोठ्यांच्याही केवळ अंगाला होणारी दाहकता, गोवर, कांजण्या देवी यापासून निर्माण होणारी उष्णता कमी होते. आणि म्हणूनच मातेनं हाती कडुनिंबाची वनस्पती धरली. पण ही आयुध जरी मातेच्या हाती असली ना, तरी ज्यावेळी या मातेनं केवळ वृद्ध स्त्रीच्या स्वरूपानं या तुझ्या स्नुषेला दृष्टांत दिला आणि व्रतसंकल्प करायला सांगितला, अर्थात या ज्वरावर, या तापावर मात करायची असेल तर यापुढे या मातेचं एक व्रत आहे. ते व्रत प्रत्येकानं जीवनात आचरणात आणणं गरजेचं आहे, जेणेकरून या तापावर, या ज्वरावर मात करता येते. आणि या व्रताला केवळ चैत्र आणि केवळ आषाढ महिन्यातील 3 दिवस महत्वाचे, षष्ठी, सप्तमी आणि अष्टमी, षष्टीची रात्र महत्वाची. या रात्री घरातील चुल्लिकेवर जिथं आपण पदार्थ शिजवितो तिथं कुठलाही पदार्थ शिजवू नये. सडा सारवण करून हरित कुंकुमानं पूजन करून त्या चुल्लिकेला षष्टीच्या रात्री विश्रांती द्यावी. सप्तमीचा दिवस हा मातेचा व्रताचा दिवस आहे. प्रातःकाळी शुचिर्भूत झाल्यानंतर व्रताचं उद्यापन करीत असताना या मातेची प्रतिमा पूजनाला लावाल. केवळ भजन पूजन करून या मातेचं व्रत तुम्ही आचरणात आणाल, पण मातेला जो नैवेद्य हवा तो तुम्ही मातेसमोर ठेवणार. तो नैवेद्य मला फार आगळा वेगळा हवा. मला तांदूळाची कांजी हवी.
म्हणजे तांदळाची पेज.
मला ज्वारीची भाकरी हवी आणि मला दही हवं. पण राजन, हे सप्तमी दिवशीचं व्रत आहे, पण मातेसमोर ठेवलेला सप्तमी दिवशीचा नैवेद्य मातेला सप्तमी दिवशी नकोय. मी नैवेद्य स्वीकारेन तो दुसऱ्या दिवशी, म्हणजे अष्टमीच्या दिवशी.
पण आई, सप्तमी दिवशी शिजविलेलं अन्न अष्टमी दिवशी शिळं नाही का?
बरोबर आहे, पण राजन, ते शिळंच अन्न मातेला का प्रिय ठरणार? तर ऐक, ज्यावेळी तुझ्या या कौंडिन्य नगरातील डुंगरी प्रांतात मातेनं प्रवेश केला तेव्हा नकळत का होईना आमच्या पृष्ठभागी कुणीतरी उष्ण तांदूळाची कांजी ओतिली. आम्हाला त्या यातना सहन होत नव्हत्या. अशा प्रसंगी आमचं जाणं झालं ते कुठं, तर तुझ्याच राज्यातील एका कुंभार दाम्पत्याच्या घरी. त्यांनी आम्हाला आधार दिला, आश्रय दिला. आमच्या देहाची दाहकता कमी करण्यासाठी शिळं दही अंगाला लेपन केलं गेलं. जेवढे दिवस त्या ठिकाणी राहिलो तेवढे दिवस शिळी तांदूळाची कांजी आणि शिळी ज्वारीची भाकरी आम्ही स्वीकारली. म्हणून मातेला ते शिळं अन्न प्रिय ठरू लागलं. म्हणून यापुढे मातेला जो नैवेद्य हवा ना, तो शिळाच नैवेद्य हवा, तो आम्ही स्वीकारणार. शिळा नैवेद्य स्वीकारल्यानंतर ही माता प्रिय केवळ तो नैवेद्य मानणार. पण या विश्वात किंवा या मातेचं स्वरूप या ज्वरावर, या केवळ रोगांवर मात करण्यासाठी या भूतलावर असेल. आमच्या मंदिराची स्थापना करून भक्तजन निर्माण होतील, पण आमच्या मंदिराच्या पूजनाचा मान हा ब्राह्मणांना मुळी नाही, तर ज्या कुंभार दाम्पत्यानं आमचा सांभाळ केला त्या कुंभार दाम्पत्याला आमच्या पूजनाचा पहिला मान मिळेल. पण प्रत्येक भक्तजन आमची मंदिरं स्थापन करताना आमच्या नावाची ओळख होणार आणि मातेची स्तुती होणार ती कुठल्या प्रतीनं? तर ऐक, शीतले त्वं जगत माता, शीतले त्वं जगत पिता, शीतले त्वं जगद्धात्री, शीतलाय नमो नमः. म्हणूनच या विश्वचराचरात या मातेचं व्रत हे शीतला सप्तमी व्रत म्हणून गणलं जाणार आणि ही माता या अखिल विश्वात शीतला देवी, शीतला देवी, शीतला देवी या नावानं नटेल. तुमच्या पाठीशी मी आहे. घाबरू नका.
सावधान!
चेतुके, वेळ गेलेली नाही, यांना शरण ये.
शरण येणारी चेतुका
मग आईलाच माझ आहे.
हा हा, दुर्गे दुर्घट भारी, तुझा संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. आ वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी परमाते दुर्गे दुर्घट भारी, तुझा संसारी, तुझा उदो उदो आई जगदंबे जगदंबे.
सावधान.
आहा.
सावधान. रसिक प्रेक्षको, आराध्य राजन शिरसाट यांनी कलागुणांचा गौरव केला. आदरपूर्वक स्वीकार.
अजूनही वेळ गेलेली नाही.
नाही, तुला सानिध्यात.
एका क्षणात.
तुझा उदो उदो आई जगदंबे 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 जगदंबे.
बाळ, घाबरू नको. आजोबांनी अनेक प्राणी दाखविले. हा पाहिला कोण हा? अरे गर्दभ, गाढव. आणि हा आधीपासूनच इथं होता, तुमच्या समवेतच होता. कोण माहित आहे? ए बोल.
हे माते, हे गर्दभ स्वरूप तू मला दिलंयस. मला सात्विक भावानं तुझ्या सानिध्यात राहायचं होतं. आता हे स्वरूप तू मला दिलंयस, अर्थात या स्वरूपात सुद्धा चंद्र सूर्य असेपर्यंत मी तुझ्या सानिध्यात राहणार.
तथास्तु राजन. हा गर्दभ म्हणजे कोणी सामान्य नव्हे, तर जो ज्वर या विश्वात प्रबळ झाला, अखेर शेवटी मातेसमोर शरणागती पत्करली आणि मातेसमोर इच्छा ठेवली, आई मला नीतीच्या, धर्माच्या, सत्याच्या मार्गावर चालायचंय. म्हणून अंश स्वरूप या ज्वराला गर्दभ रूपानं प्राप्त करून दिलं. कारण याआधी मातेचे अनेक अवतार झाले, प्रत्येक अवतार कार्यात मातेचं वाहन होतं, पण यामुळे शीतलादेवी अवतारात आमचं वाहन ठरलेलं नव्हतं आणि म्हणूनच योगायोग जुळून आला. हा गर्दभ, हा ज्वर आमचं वाहन बनून समोर आला. अर्थात यापुढे याच्यावर आरूढ होऊन अखिल जगताची केवळ चिंता दूर करण्यासाठी ही माता जाणार. म्हणून मातेची स्तुती करताना याची स्तुती होईल. आणि ती कशी? वंदेहम शीतला देवी रासभस्ता दिगंबर मार्जान कलशोपेताम शूर्पकुलाम नमस्तुभ्यम. अशा प्रकारे या गर्दभाची स्तुती करून या शीतला सप्तमी व्रतानं ही शीतला देवी साऱ्यांचं कल्याण करेल.
संपले नाटक, संपली कथा, झाला शेवट गोड, झाला शेवट गोड, झाला शेवट गोडवा. श्री उदेवा जात जात जात.